पेरेंट्ससाठी सुद्धा एक मोठं चॅलेंज आहे ह्याच्यामध्ये, कारण पेरेंट्सना त्यांची हेल्थ किंवा मेंटली ते किती स्ट्रॉंग राहतील, त्यांना किती मोटिवेटेड राहतील थ्रू आउट त्यांच्या अभ्यासामध्ये, किंवा त्यांना स्वतःला असं कधी कधी वाटत असेल, अरे मी पण इतका हुशार आहे, चला एखादं गणित आपण, तर तो एक प्रकारची एक डिझायर किंवा एक क्युरिओसिटी की बाबा मला येतात की नाही I I टीची you know गणित.
नक्कीच. हं. बरोबर. सोडूया. हं.
तर यामध्ये एक पेरेंट्सचा पण एक प्रवास आहे, तो एक वेगळा चालू होतो आणि त्याच्यामध्ये टेन्शन घेणं की आपला पाल्य म्हणजे परफॉर्म करू शकेल की नाही आणि त्याचं त्यांना टेन्शन देणं.
बरोबर.
कारण बऱ्याच वेळा असं बघण्यात येतं, एवढा अभ्यास केल्यानंतर कधी कधी मुलांमध्ये सुद्धा काही बिहेवियरल इश्यूज येऊ शकतात की पेरेंट्सना बरोबर उत्तरं न देणं किंवा पूर्ण वेळ फक्त आपल्या कामाकडेच लक्ष ठेवणं.
हं. बरोबर.
त्यामुळे पेरेंट्सना असं कधी कधी चिंताही वाटायला लागते की आता काय झालं, म्हणजे मुलं बोलत का नाहीत किंवा उत्तरं का बरोबर देत नाहीत.
बरोबर.
तर या सगळ्यांमध्ये पालकांचा जो अप्रोच आहे किंवा पालकांची एक दशा जी आहे मानसिक, तर ती त्यांनी काय ठेवायला पाहिजे आणि कशा प्रकारे या सगळ्यांकडे बघितलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हं. हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूपच इम्पॉर्टंट मुद्दा तुम्ही विचारलेला आहे. म्हणजे अ, आम्ही तर म्हणतो की मुलां मुलांना जेवढं काउन्सिलिंग किंवा मुलांचं जेवढं प्रशिक्षण टेक्निकली सोडा इतर विषयांवरती आम्ही करत असतो, तेवढंच प्रशिक्षण किंवा तेवढंच काउन्सिलिंग हे आम्हाला आमची एनर्जी पालकांवर पण द्यावी लागते. मुख्य अ, त्याच्यामधला असा विषय आहे की जेव्हा मुलगा अकरावी बारावीमध्ये असतो तेव्हा तो लहानाचा मोठा होत असतो, म्हणजे शारीरिकदृष्ट्या तो ॲडल्ट या कॅटेगरीमध्ये यायला लागलेला असतो, त्याचे हार्मोनल चेंजेस होत असतात. आणि अ, आठवी दहावीपर्यंत तो मुलगा आईवडिलांचं ऐकतो, त्यांनी अभ्यासाला बस म्हटलं की बसतो, काय असेल तो अभ्यास करतो. पण अकरावीत तो मुलगा मोठा झालेला असल्यामुळे तो एक स्वतः मी असा मीपणा त्याच्यामध्ये तो तयार झालेला असतो. आणि तिथे खरं म्हणजे प्रत्येक घरामध्ये आईवडील आणि मुलगा असं एक थोडंसं फ्रिक्शन सुरू होतं जेव्हा मुलगा तो अकरावी बारावीमध्ये असतो. आणि हे फ्रिक्शन हे खूप नैसर्गिक आहे. म्हणजे प्रत्येक फॅमिलीमध्ये प्रत्येकाला आईवडिलांना असं वाटत असतं की अरे आतापर्यंत तरी हा असा होता, अचानक कसं काय हा एवढा बदलायला लागलाय, किंवा हा आपल्याला अशी उलट उत्तरं का द्यायला लागलाय, किंवा असं म्हणेल तो माझं मी बघून घेतो, तुम्ही लक्ष देऊ नका असं तो म्हणेल, तर तसं का करायला लागलाय.
बरोबर.
तर ते परफेक्टली नॉर्मल आहे, कारण तो त्या वयाचा परिणाम आहे.
ओके.
आणि त्या वयामध्ये ती मुलं म्हणजे आता तो I I T ॲडव्हान्सचा अभ्यास करतोय ह्याच्यात काय त्याची चूक नाही आहे. इतर मुलं मजा करतायत अकरावी बारावीतली, त्यामुळे थोडीफार तर तो कंपॅरिझन त्यांच्याबरोबर करणार आणि मग मीच कुठे इथे फसलो या ह्याच्यातनं तो कदाचित तुम्हाला, तुम्ही सगळ्यात जवळचे असल्यामुळे तुम्हाला तो उलट उत्तरं देऊ शकतो.
बरं.
पण इथे पालकांचं सामंजस्य आणि पालकांचा कंट्रोल अत्यंत महत्त्वाचा आहे. आम्ही नेहमी पालकांना म्हणजे majority of the counselling goes to parents की त्यांनी काय करायला पाहिजे आणि काय करायला नको.
बरोबर.
मी तुम्हाला इथे एक दोन उदाहरणं देईन, नावं सांगणार नाही पण उदाहरणं देईन.
म्हणजे काही वर्षांपूर्वी एक अ, आमच्या ऑफिसच्या समोरच राहणाऱ्या एका अ, घरामध्ये राहणारा आमचा अकरावी बारावीचा मुलगा होता. त्याने दुपारी आम्ही काहीतरी काम करत मी बसलो होतो ऑफिसमध्ये, तर आईचं बोट धरून तो आईला ऑलमोस्ट ओढत ऑफिसमध्ये आला आणि मला येऊन सांगितलं, सर बघा, हिने माझा अ, केबल बंद केली, हिने माझं इंटरनेट बंद केलं, हिने माझा मोबाईल काढून घेतला आणि हिला फक्त मी अभ्यासच करत बसायला हवंय आणि तुम्ही आईला काहीतरी समजावा.
अच्छा. ओके. अच्छा.
आई पण रडतीये, मुलगा पण रडतोय आणि मी माझं इतर काम करत बसलोय. आणि म्हणजे एखादा न्यायाधीश असतो तशी जबाबदारी माझ्यावर आली. आई आणि मुलामधलं पर्सनल घरातलं त्यांचं भांडण, ते मला तो मुलगा घेऊन आला.
अरे
तो मुलगा माझ्याकडे आठवी नववी दहावी पासून शिकतोय, त्यामुळे मी पण त्या मुलाला क्लोज होतो, म्हणून तो हक्काने धरून तिला घेऊन आला.
हो.
मग अशा वेळेला मी दोघांनाही पहिलं शांत केलं, रडून काय सोल्युशन येणार नाही वगैरे, बसवलं त्यांना. आणि मग मी मुलाला विचारलं की तुला असं का करते आई, तर तू अभ्यास करत नाहीयेस का? नाही, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने मी सगळं करतोय, हे करतोय, तो करतोय. मुलगा आपल्या जागी बरोबर. आईला विचारलं तुम्ही असं का करताय? नाही हो सर, तो इतका वेळ वाया घालवतो, इतकं हे बघत बसलेला असतो, ते करत असतो, ते करत असतो, तर आता अकरावी बारावी आहे, महत्त्वाचं वर्ष आहे, आय टीत जायचं आहे वगैरे वगैरे सगळं.
बरोबर.
तर त्या पण आपल्या जागी बरोबर. पण मी जसं म्हटलं की हे जे फ्रिक्शन आहे हे त्या वयाचं फ्रिक्शन असल्यामुळे मला माहिती होतं ह्याच्यात काय आहे ते, तर मी तिथल्या तिथे त्यांना सोल्युशन सांगितलं. मॅडमना सांगितलं, आईला सांगितलं की हे बघा, पुढच्या परीक्षेत पुष्करने जर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळवले तर तुम्ही त्याला काहीही बोलणार नाही आहे, तो मागेल ते तुम्ही त्याला द्या. आणि पुष्कर जर तुला पन्नासपेक्षा कमी मार्क मिळाले तर तुझी आणि माझी गाठ आहे, मग आपण बघूया काय ते. मग तो तह झाला आणि ते घरी गेले. मुलगा I I टीत गेला, चांगला इंजिनियर झाला, एम टेक झाला आणि आता तो अतिशय उत्तम काम करतोय.
अच्छा.
आणि आई पण प्राऊड आहे, वडील पण प्राऊड आहेत, एव्हरीथिंग is.
Okay.
हे एक उदाहरण झालं. दुसरं उदाहरण, नॉर्मली आमच्याकडची मुलं जी असतात ती सगळी अभ्यासू असतात, कारण मी म्हटलं तसं त्या पद्धतीच्या सिलेक्शन प्रोसिजरने आम्ही त्यांना घेतलेलं असतं. पण अगदी प्रत्येक मुलगा काय सारखा नसतो, कधीतरी त्याला अभ्यासाचा कंटाळा येऊ शकतो, कधीतरी तो इतर मुलांबरोबर कंपॅरिझन करू शकतो.
हं.
अशा वेळेला पालकांनी त्यांचं टेम्परामेंट लूज न हो करता त्या मुलाला आपलाच मुलगा आहे असं त्याच्या बाबतीत होऊ शकतं असं समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हं. हं, हं.
आता काही आया ज्या समजा घरी असतात आणि मुलं घरी असतात, तर प्रत्येक वेळेला त्याच्या खोलीत जाऊन तो अभ्यास करतोय की नाही डोकावून बघणं, चेक करणं, त्याला आज तू हे केलंस का, म्हणजे काही काही पालक तर आम्हाला येऊन तुम्ही सर इलिप्समधलं हे असं कसं शिकवलं, ते असं शिकवायला पाहिजे होतं वगैरे इथपर्यंत डिटेल्समध्ये आम्हाला येऊन जेव्हा सांगतात, तर तेवढं लक्ष घालायचीच गरज नाही आहे पालकांनी.
बरोबर, बरं.
पालकांनी थोडं अलिप्तपणे वागलं पाहिजे. दुसरा एक पालकांचा असा प्रॉब्लेम असतो की बऱ्याच पालकांचं असं असतं की जे मला माझ्या काळात मिळालं नाही ते सगळं मला या मुलांना उपलब्ध करून द्यायचं आहे. पण आता त्या ही मुलं वेगळ्या काळात जन्माला आलेली आहेत, आर्थिक परिस्थिती कदाचित चांगली आहे, त्याच्यात त्या मुलांचा काही दोष नाही आहे. त्यामुळे जे मला माझ्या काळात मिळालं नाही किंवा मला चांगले शिक्षक, कॉलेज मला चांगलं मिळालं नाही, माझ्या आमच्याकडे तेवढे पैसे नव्हते म्हणून मी हे करू शकलो नाही, ते करू शकलो नाही, म्हणून मला हे एक मुलगी होती आमच्याकडे, आम मी शिकवत होतो त्या बॅचला. एक दिवस पालक आणि आई आणि वडील आले आणि मला पालकांनी सांगितलं की ही जी मुलगी आहे हिला मला जगातल्या बेस्ट कॉलेजेसमध्ये शिकवायचं आहे आणि मग त्यासाठी काय काय करायला लागेल ते तुम्ही मला सांगा, मी हिच्याकडनं करून घेतो आणि मला जगातली बेस्ट, भारतातलं बेस्ट असू असंच नाही, जगातल्या बेस्ट कॉलेजमध्ये पण जायचं.
ओके.
मुलगा मुलगी आठवीत.
ओके.
मी त्यांना बसवलं समोर आणि शांतपणे समजावून सांगायला सुरुवात केली की ती मुलगी आत्ता आठवीत आहे, तिचं तिला काय करायचंय काय नाही करायचंय हे स्वतःचं स्वतः हळूहळू उमजत जाईल, अनफोल्ड होईल, त्याप्रमाणे तुम्ही तिला सपोर्ट केला पाहिजे.
ठरवू दे. हो.
तुम्हाला वाटतंय की तिने जगातल्या बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेज किंवा ज्या काही कॉलेजमध्ये जायचंय म्हणून तिने जायलाच पाहिजे असं काही नाही आहे. आणि मग मी त्या पालकांना समजून सांगितलं की आता तुम्ही बसा, तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय त्या पद्धतीने मी तुमचं बॅकग्राऊंड सांगतो, मला काही माहिती नव्हतं पण मी तुमचं बॅकग्राऊंड सांगतो. आणि मग मी त्यांना हळूहळू सांगायला लागलो की तुम्ही कुठच्या तरी ग्रामीण भागातून आलेला आहात, तुम्ही होता ठरवून तरी पण तुम्हाला तेवढे मार्क मिळाले नाहीत, तुम्हाला पाहिजे होतं ते कॉलेज मिळालं नाही, सॉरी.
हं. मिळालं नाही.
हे सगळं सांगितल्यावर त्यांची जी मिसेस शेजारी बसली होती ती होय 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 करून मला रिस्पॉन्स देत होती.
<chuckles>
म्हणजे मी जे ओळखत होतो ते सगळं बरोबर.
बरोबर. बरं. हं.
ह्याच्यातनं मला सांगायचं असं आहे की मी त्यांना समजवलं आणि मग कधी कधी आम्हाला कडक पण व्हावं लागतं.
हं.
मी त्या पालकांना विचारलं की तुम्हाला जगातल्या बेस्ट कॉलेजेसमध्ये तिला पाठवायचं आहे, आत्ता ती बेस्ट क्लासमधल्या बेस्ट मुलांमध्ये आहे का ते तुम्ही आधी बघा ना, आणि मग तुमची महत्वाकांक्षा तुम्ही त्या मुलावर लादू नका.
हं. बरोबर, बरोबर. बरं. हं.
मुलाला आपलं आपलं ग्रो होऊ द्या, तो एक इंडिपेंडंट आयडेंटिटी आहे, त्याला आपलं आपलं ग्रो होऊ द्या.
हं.
त्यामुळे मी पालकांना सजेस्ट करताना असंच करतो की तुम्ही त्याच्या टेक्निकल गोष्टींमध्ये पडू नका.
हो.
तो कोणता विषयाचा अभ्यास करतोय, तो ते करतोय ते बरोबर करतोय की नाही, तो कुठनं गणितं सोडवतोय काय, ही सगळी जबाबदारी शिक्षक आणि मुलाची आहे, ही पालकांची नाही.
हं, हं.
तुमची जबाबदारी काय आहे तर तुम्हाला पालकांनी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सपोर्ट मुलाला प्रोव्हाइड केला पाहिजे.
बरं.
मुलाला चार वाजता स्वतःहून जाग येत नाही, गजर लावून सुद्धा जाग येत नाही, पालकांनी उठवून त्याला उठवलं पाहिजे, हवा असेल तर चहा करून दिलं पाहिजे, ही पालकांची जबाबदारी. नंतर पालक जाऊन झोपले तरी चालतील, साडेचार पाच वाजल्यापासून तो मुलगा अभ्यास करायला लागेल.
बरं.
त्याच्यानंतर त्याने एखादी कुठच्या तरी पुस्तकं मागितली, कुठच्या वह्या मागितल्या, किंवा एखाद दिवशी समजा क्लासला जाण्यासाठी किंवा कॉलेजला जाण्यासाठी कन कम्युटिंग अवेलेबल नसेल तर अशा टाईपचा सपोर्ट जो आहे तो फक्त पालकांनी द्यायचा आहे.
हं.
अदरवाईज त्याच्याकडे लक्ष ठेवायचे लांबून तो अभ्यास करतोय की नाही, एखाद्या परीक्षेमध्ये मार्क कमी मिळाले तर एक्झॅक्टली तो काय करतो आहे, परीक्षेमध्ये जास्त मार्क मिळाले तर.
बरोबर.
आणि पालकांनी शक्यतो मुलाशी संवाद करूच नाही, पालकांनी संवाद करावा तो शिक्षकांशी, कारण शिक्षक हा मध्य आहे दोघांचा आणि शिक्षकाबरोबर मुलांचं एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे.
हं. हं, हं, हं.
शिक्षकाला ते रिस्पेक्ट करतात, ते आमच्या विरुद्ध असं बोलू नाही शकत मुलं.
हं.
आणि पालकांनी जर शिक्षकांच्या थ्रू या सगळ्या गोष्टी केल्या ज्याच्या म्हणजे अभ्यासाशी रिलेटेड, बाकी पर्सनल गोष्टी ज्या आहेत त्या आहेत, तर माझ्या मते त्या मुलाला पुष्कळ फायदा होईल.
हं. बरोबर.
आणि पालकांनी अत्यंत संयम बाळगणं, आणि I I T ॲडव्हान्सचा अभ्यास हा काही सोपा नाही आहे. म्हणजे मुलाने सगळं जरी केलं तरीसुद्धा त्याला रँक मिळेल याची काही कोणी शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे तू चांगले मार्क मिळाले तरी तू आमचाच मुलगा आहेस, तुला थोडे कमी मार्क मिळाले तरी तू आमचाच मुलगा आहेस, अशा पद्धतीचा अप्रोच ठेवून मुलाला जर सपोर्टिव्ह वातावरण निर्माण केलं घरामध्ये तर तो काहीच्या काही पुढे जायला सुरुवात होते.
बरोबर आहे. हं. हं.
बारीक बारीक गोष्टींमध्ये जर त्याच्याशी फ्रिक्शन केलं तर त्या फ्रिक्शनमध्ये तो पुस्तक दोन तास समोर धरून बसणार, पण मग आई मला असं का बोलली याचा विचार तो जवळजवळ दोन तास जर करत असेल तर ते दोन तास त्याचे अभ्यासाचे वाया गेले.
हं. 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 बरोबर. बरोबर.
त्यामुळे पालकांनी या सगळ्या प्रवासामध्ये अत्यंत काळजीपूर्वक मुलाबरोबर वागलं पाहिजे. मुलगा जर सिन्सिअर असेल, आता सिन्सिअरिटी ही काही मुलांमधनं बाहेरून इन्कल्केट करता येत नाही, ती असावी लागते.
हं.
त्यामुळे पहिल्या काही काळातच आपण ते आयडेंटिफाय केलं पाहिजे की माझा मुलगा सिन्सिअर आहे, आणि जर तो सिन्सिअर असेल तर त्याला फक्त ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सपोर्ट. जर तुम्हाला खरंच खूप काही काळजीपूर्वक वाटत असेल, काळजी वाटत असेल त्या मुलाची, तर तुम्ही शिक्षकांना गाठून शिक्षकांना विचारा त्याच्याबद्दल, असं करायला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
नाही मुलाच्या बारीक सारीक डिटेलमध्ये लक्ष द्यायला पाहिजे.
तर अ, फारच सुंदर काउन्सलिंग केलं सर तुम्ही पेरेंट्ससाठी आणि ते एक महत्त्वाची गोष्ट मला नमूद करावीशी वाटते, तुमच्या बोलण्यातनंच ती मला कळली, की जर मुलगा स्वतः सिन्सिअर असेल, हॉनेस्टली अभ्यास करत असेल, भले त्याचा I I टीमध्ये होवो न होवो, पण तो आयुष्यामध्ये यशस्वी नक्की होणार, कारण त्याच्यामध्ये ती सिन्सिअरिटी आहे.
बरोबर, करेक्ट,
तर हा एक प्रकारचा जो ॲटिट्यूड आहे, पर्स्पेक्टिव्ह आहे, तो जर पेरेंट्सनी ठेवला तर क काहीच अवघड वाटणार नाही.
अगदी बरोबर.